Shree swami samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजची जी काही माहिती असणार आहे ती माघी गणेश जयंतीनिमित्त असणार आहे. पण दोन हजार पंचवीस साली थोडासा संभ्रम निर्माण झालेला आहे. माघी गणेश जयंती एक तारखेला साजरी करावी की दोन तारखेला साजरी करावी आणि त्याचा शुभ मुहूर्त काय आहे, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत. त्यासोबतच आईने मुलांसाठी करण्याचे काही खास उपाय आहे ते देखील आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐकत राहा. त्यानंतर जर तुमच्या काही समस्या असतील तर तुम्ही ते कमेंटमध्ये विचारू शकता. त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू पंचांगानुसार माघी गणेश जयंती शनिवारी म्हणजेच एक फेब्रुवारीच्या दिवशी साजरी केली जाणार आहे. या दिवशी सकाळी अकरा वाजून अडोतीस मिनिटांनी शुभ मुहूर्ताची वेळ सुरू होणार आहे. तर दोन फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांपर्यंतचा हा शुभ मुहूर्त असणार आहे. या काळात भगवान गणेशांची विधिवत पूजा केली जाते. एक फेब्रुवारी रोजी गणेश जयंतीच्या पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून अडोतीस मिनिटांपासून सुरू होणार आहे, तर दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत हा असणार आहे. तर ह्या कालावधीमध्ये शक्यतो जास्तीत जास्त तुम्ही पूजाविधी करण्याचा प्रयत्न करा. अगदीच या काळात तुम्हाला शक्य झालं नाही तर यानंतर तुम्ही कधीही पूजाविधी करू शकतात. आता पूजाविधी म्हटलं तर फार काही करण्याची गरज नाही. प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्तीही असतेच. आता ह्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. असंही चतुर्थीच्या दिवशी आपण अभिषेक करत असतो, पण गणेश जयंतीच्या दिवशी देखील गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. तो थोडासा वेगळ्या पद्धतीने केला आणि आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी जर आपण काही उपाय केले, मनोभावे प्रार्थना केली तर निश्चितच मुलांच्या प्रगतीसाठी आपल्याला त्याचा उपयोग होत असतो. तर गणेश मूर्तीवर जेव्हा आपण अभिषेक घालणार आहोत तेव्हा आपल्याला काय करायचं, तर आपल्या मुलांना घेऊन बसायचं आहे. तुम्हाला एक मूल असू द्या किंवा दोन असू द्या, दोघांनाही सोबत घेऊन बसायचं. त्यानंतर अगदी छोटी मुलं असतील तर त्यांना तुम्ही सोबत मांडीवर घेऊन बसू शकतात, पण थोडीशी मोठी मुलं असतील तर त्यांच्याकडून ही सेवा तुम्ही करून घ्या, त्यांना करायला सांगा. हवं तर तुम्ही त्यांना मार्गदर्शन करा आणि त्यांच्याकडून ही सेवा करून घ्या. तर बघा, आता अशा पद्धतीने मुलांसाठीच आपल्याला ही सेवा करायची आहे. आता गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करण्यासाठी आपल्याला पंचामृताचा वापर करायचा आहे. आता पंचामृत अगदीच वेळेवर नसेल तर तुम्ही साधं पाणी किंवा दूध वापरलं तर चालतं, पण बघा दररोज आपण पाण्याचाच वापर करतो. विशेष तिथींना पंचामृत हे वापरायलाच हवं, त्यामुळे पंचामृताचा वापर करण्याचा प्रयत्न करा. आता पंचामृत घेतल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला धुवून घ्यायची आहे. त्यावर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे. मुलं मोठी असतील, त्यांना वाचता लिहिता येत असेल तर त्यांना वाचायला सांगा, त्यांना ते म्हणायला सांगा. पण मुलं अगदी छोटी असतील तर त्यांच्या डोक्यावर हात ठेवून आईने हा उपाय करायचा आहे. आता गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करताना गणपती अथर्वशीर्ष कमीत कमी अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस म्हणण्याचा प्रयत्न करा. पण आता मुलांना घाई गडबड असते, शाळेत जायचं असतं, कॉलेजला जायचं असतं, जर त्यांच्याकडे तेवढा वेळ नसेल तर कमीत कमी एकदा का होईना आपल्याला ही सेवा करून गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. शक्यतो अकरा वेळेस म्हणण्याचा प्रयत्न करा, पण नाहीच शक्य झालं तर मग एकदा तुम्ही म्हणू शकतात.
आता गणपती अथर्वशीर्ष म्हणून झाल्यानंतर आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राची एक माळ जप मुलांकडूनच करून घ्यायची आहे. मुलं लहान असतील तर आईने करायचं आहे. अशा पद्धतीने मुलांच्या प्रगतीसाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. आता अभिषेक केल्यानंतर जे तीर्थ असणार आहे ते तीर्थ आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. मुलांना ते तीर्थ प्यायला द्यायचं, त्यानंतरचं जे उरलेलं तीर्थ आहे ते घरातील सगळ्या सदस्यांना द्यायला हरकत नाही. अर्थात गणपती बाप्पांचं जे तीर्थ असणार आहे ते घरातील प्रत्येक सदस्यांनी घेतलं तर त्याचा सकारात्मक असाच अनुभव आपल्याला दिसून येणार आहे. त्यातलं थोडंसं तीर्थ फुलाच्या साहाय्याने आपल्या संपूर्ण घरामध्ये देखील शिंपडायचं आहे. अशा पद्धतीने या तीर्थाचा जर वापर करून आपण एक छोटासा हा उपाय केला तर निश्चितच त्याने सकारात्मक असा बदल घडून येतो. स्वामी भक्त हो, बघा कुठल्याही मूर्तीवर जेव्हा तुम्ही अभिषेक करतात तेव्हा त्यामध्ये साक्षात त्या देवतेचा आशीर्वाद प्राप्त होत असतो आणि जेव्हा ते तीर्थ आपण पितो किंवा आपल्या मुलाबाळांना, आपल्या घरातील सदस्यांना ते प्यायला देतो तेव्हा निश्चितच त्याने दैवी शक्ती लहरी निर्माण होत असतात आणि त्यामुळे आपलं रक्षण देखील होत असतं. त्यामुळे हा अथर्वशीर्ष म्हणून अभिषेकाचा उपाय तुम्ही आवर्जून करा. आता हे झाल्यानंतर मुलांकडून अजून आपल्याला कुठली सेवा करून घ्यायची तर गणेश स्तोत्र म्हणायचं आहे. कमीत कमी अकरा वेळेस किंवा नाही शक्य झालं तर एकदा का होईना गणेश स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे. त्यासोबतच प्रज्ञाविवर्धन स्तोत्र देखील एकदा म्हणायचं आहे. आता ह्या ज्या सेवा तुम्हाला सांगितलेल्या आहे त्या नित्यसेवेमध्ये दिलेल्या आहे, पण जर तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर मग तुम्ही मोबाईलवर बघून म्हणू शकतात. अशा प्रकारे आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे. आता ह्या ठिकाणी सेवा सांगितलेल्या अजिबात अवघड नाही, त्या आपण इतर वेळेसही चतुर्थीच्या दिवशी करत असतो, पण ज्यांनी कुणी केलेल्या नसतील त्यांनी आवर्जून करून बघा. गणपती बाप्पांना मनोभावे मुलांच्या प्रगतीसाठी प्रार्थना करायची आहे आणि अशा प्रकारे हा उपाय करायचा आहे. त्यानंतरचा दुसरा जो उपाय आहे तो असा की गणपती बाप्पांना आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे. आता हे काय आहे तर हिरवे मूग. बघा, आता हा जो उपाय आहे तो शक्यतो तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊनच करावं. आता आपल्या घरातही मूर्ती असते, पण हा उपाय जा करताना आपल्याला मंदिरात जाऊनच करायचा आहे. अगदीच मंदिर खूप लांब आहे, तुम्हाला जमलंच नाही तर मग तुम्ही शेवटचा पर्याय म्हणून घरी करू शकतात, पण शक्यतो मंदिरात जाण्याला प्राधान्य द्या. आता अर्थात उद्याच्या दिवशी गणपती बाप्पांच्या मंदिरात गर्दी असणार आहे, पण तरीही आपल्याला त्या ठिकाणी जाऊनच हा उपाय करायचा आहे. जाताना आपल्याला थोडेसे हिरवे मूग घेऊन जायचे आहे. एक मूठ हिरवे मूग किंवा तुम्ही एकवीस दाणे मोजून घेऊन गेलात तरीही चालणार आहे, किंवा थोडेसे जास्तीचे घेऊन गेलात तरीही चालणार आहे. या ठिकाणी मोजमाप असं काहीही नाही, तुमच्या पद्धतीने तुम्ही घेऊन जाऊ शकतात. आता हिरव्या मुगासोबत तुम्हाला ज्या काही गोष्टी घेऊन जायच्या आहे, जसं की फुलं आहे, फळं आहे, प्रसाद आहे, जे काही घेऊन जायचं आहे ते तुम्ही ऐच्छिक तुम्ही घेऊन जाऊ शकतात, पण हिरवे मूग आपल्याला घेऊन जायचे आहे. हिरवे मूग घेऊन गेल्यानंतर मुलं जर सोबत येत असतील तर त्यांना घेऊन जा, नसतील येणार तर तुम्ही एकटे जा. पण त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. मुलाबाळांच्या भवितव्यासाठी किंवा त्यांच्या भविष्यासाठी मनोभावे जर गणपती बाप्पांना आपण काही गोष्टी सांगितल्या तर निश्चितच मुलांच्या वाट्यामध्ये जे अडथळे निर्माण होतात, प्रगतीमध्ये ज्या समस्या निर्माण होतात ते दूर करण्याचं काम विघ्न दूर करण्याचं काम गणपती बाप्पा स्वतः करत असतात. त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला हिरवे मूग गणपती बाप्पांच्या मंदिरात अर्पण करायचे आहे. आता गणपती बाप्पांच्या मंदिरात गेल्यानंतर शक्यतो गाभाऱ्यात जर तुम्हाला दान करणं किंवा त्या ठिकाणी ठेवणं शक्य झाले तर तिथे जाऊ शकतात, पण गर्दी असल्यामुळे जर तुम्हाला बाहेरच त्या ठिकाणी ठेवणं जर शक्य होत असेल तर तुम्ही तिथे ठेवू शकतात. आता हे हिरवे मूग का आपण त्या ठिकाणी ठेवायला सांगितले तर हिरवा रंग हा बुध ग्रहाशी संबंधित आहे. गणपती बाप्पा हे बुद्धीचे दैवत आहे. उद्याच्या दिवशी जास्तीत जास्त हिरव्या रंगाचाच वापर आपल्याला करायचा आहे. त्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाचे कपडे परिधान करू शकतात आणि हिरव्या रंगाचे कपडे घालूनच तुम्ही मंदिरात गेला तर अतिउत्तम. त्या ठिकाणी जाऊन हिरवे मूग अर्पण करायचे. हिरवे मूग म्हटलं तर बुध ग्रहाचं प्रतीक आहे आणि मुलांची बुद्धिमत्ता वाढावी किंवा जर मुलं व्यवसाय करत असतील तर त्याच्यामध्ये जर त्यांची वृद्धी व्हावी असं वाटत असेल तर आपल्याला हिरव्या रंगाचं दान करणं गरजेचं असतं. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही हिरव्या रंगाचं दान किंवा मंदिरात जर अर्पण केले तर निश्चितच मुलांच्या वाट्यामध्ये जे काही दोष निर्माण होत असतात किंवा बुध ग्रह त्यांचा कमजोर असेल तर त्यापासून त्यांची सुटका होण्यासाठी मदत मिळत असते. हिरवा रंग म्हटलं तर आपल्या व्यवसायाच्या दृष्टीने शैक्षणिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. म्हणून हिरव्या रंगाच्या संबंधित आपण अजून दुसरे देखील उपाय करू शकतो. त्यातला मुख्य उपाय म्हणजे गाईला हिरवा चारा खाऊ घालणं, पक्ष्यांसाठी हिरवे मूग ठेवणं. बघा, पक्ष्यांना जरी हिरवे मूग आपण खाऊ घातले, आता इतर वेळेस आपण बुधवारी ठेवत असतो, पण उद्या गणेश जयंती असल्यामुळे उद्याच्या दिवशी देखील आपण हा छोटासा उपाय करू शकतो. अशा प्रकारे जर ह्या गोष्टी सातत्याने आपण केल्या तर निश्चितच त्याचा सकारात्मक असा अनुभव आपल्याला दिसून येतो. मुलांची प्रगती व्हावी असं प्रत्येक आईवडिलांना वाटतं, पण त्यासाठी मुलांनी देखील कष्ट घेणं गरजेचं आहे. पण बऱ्याचदा असं होतं की मुलं प्रामाणिकपणे अभ्यास करतात, सगळं काही मेहनत घेतात, पण तरीही वेळेवर त्यांना काहीही लक्षात राहत नाही किंवा अनेक समस्या त्यांना निर्माण होत असतात. शैक्षणिक क्षेत्रामध्ये सतत अडथळ्यांना सामोरं जावं लागत असतं. तर बघा, प्रयत्न करूनही जर अशा समस्या निर्माण होत असतील तर नक्कीच बुध ग्रहाची साथ तुम्हाला कमी पडत आहे असं समजावं आणि त्यामुळे बुध ग्रह मजबूत होण्यासाठी आपण अशा प्रकारचे उपाय करावे. तर मुगाच्या संबंधित जे उपाय करणं तुम्हाला शक्य होणार आहे ते उद्याच्या दिवशी तुम्ही करू शकता. आता तुम्हाला या ठिकाणी गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन हिरवे मूग अर्पण करायला सांगितले, पण गर्दी असल्यामुळे जर तुम्हाला मंदिरात त्या ठिकाणी ठेवणं शक्य झालं नाही तर अशाच प्रकारचे हिरवे मूग तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला दान केले तरीही चालणार आहे. बघा, दोन ऑप्शन आहे, एक तर मंदिरात ठेवा, नाहीतर मग दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही एखाद्या गरीब व्यक्तीला ते दान करू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही दोघांपैकी काहीही केलं तरीही त्याचं फळ तुम्हाला प्राप्त होणारच आहे. गणपती बाप्पांना मनोभावे जर आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी अशा प्रकारे आपण प्रार्थना केली आणि त्यासोबतच काही सेवा आराधना केल्या तर निश्चितच मुलांच्या मार्गातील अडथळे दूर होण्यासाठी स्वतः गणपती बाप्पा आपल्याला मदत करत असतात. तर स्वामी भक्त हो, उद्याच्या दिवशी आईने मुलांसाठी हा उपाय आवर्जून करा. अथर्व शीर्ष म्हणून गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक घालून ते तीर्थ देखील मुलांना प्यायला द्या. निश्चितच त्यांच्या वाट्यातील अडथळे दूर झाल्याशिवाय राहणार नाही. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. सांगितलेले उपाय अतिशय सोपे आहे, प्रत्येकाला करणं शक्य होतील असेच आहे. फक्त जर आईला जर मासिक धर्म असेल तर दुसरं कोणाला तरी सांगा.
मुलं स्वतः करणार असतील तर त्यांना करायला सांगा. वडिलांनी जरी हे उपाय मुलांसाठी केले तरीही चालणार आहे. सुतक असेल तर तुम्ही उपाय करू शकत नाही. कधीतरी पुढच्या एखाद्या चतुर्थीला किंवा बुधवार बघून जरी तुम्ही हे उपाय केले तरीही त्याचा फायदा तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. याविषयी शंका वाटत असेल तर तेही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.